सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा महाराज की जय. जगद्गुरु पंकजाचार्य महाराज, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.
सद्गुरु मन्मस्वामी
महाराज की जय.
जय भवानी माता की जय. वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून, दोन अल्प वेळामध्ये दोन शब्द या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत, कारण खलबली चालू आहे, सगळ्या लेकरांचा कार्यक्रम आहे. तरी कुठलेही कार्य इच्छा कधी होते, इच्छा कधी होते? ज्या कार्याबद्दल तुम्हाला अनुभव आहे त्याच्याबद्दल आपल्याला इच्छा होते. गुलाबजाम म्हटल्याबरोबर इच्छा होते की नाही खायचं? सगळ्याला माहिती आहे गुलाबजाम. जिलेबी म्हटल्याबरोबर सगळ्यांना इच्छा होते आणि रूप रंग सगळं समोर येते, येते की नाही? जिलेबीचं रंग, जिलेबीचं रूप, गरमागरम, हे सगळं आठवण येते जिलेबी म्हटल्याबरोबर. चपाती म्हटल्याबरोबर चपातीचं आठवण आहे, पोळी म्हटल्याबरोबर पोळीचं आठवण आहे. आठवण काय येते?
त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे. जानाती, नंतर इच्छती, इच्छा निर्माण होते. लड्डू खावा म्हणून इच्छा निर्माण होते, म्हणून डाळ दिले 1 क्विंटल, इच्छा होते. आमच्या जवळ अजून एक भारीचं चीज आहे, सांगू का? डुमडुम, लय छान आहे खायचं. इच्छा होते का तुम्हाला डुमडुम खायचं? इच्छा होते? ते कसं असते तुम्हाला माहिती नाही. तर तुम्हाला माहिती असेल तर इच्छा होत होती, परंतु त्या वस्तूबद्दल तुम्हाला माहिती नाही, इच्छा होत नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू महादेव देवाला भेटण्याचा इच्छा कधी होणार आहे, कसं प्राप्त होणार आहे, त्याच्याबद्दल थोडासा माहिती करून घ्यावं लागतं. अनुभव करून घेतल्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला येण्याचा इच्छा कशा करता झालेले, पूर्वी तुम्ही या ठिकाणी आलात म्हणून इकडे धावा घेतो आपण, इकडे इच्छा निर्माण होते, मठाला येण्याचा इच्छा निर्माण होते. जानाती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी आरती होणार, पूजा होणार, प्रसाद भेटणार, प्रवचन मिळणार, म्हणून इच्छा निर्माण होते. आणि इच्छा बी निर्माण होते आणि मी ओळखून बी घेतो. मग प्राप्त होत नसेल तर कसं प्राप्त करून घ्यायचं असेल? घरी तुम्ही आहात, माय ऐका इकडं, घरी तुम्ही आहे, भारीचं कोणतं तरी एक कीर्तनकार आलेले आहे, प्रवचनकार आलेले आहेत, कार्यक्रम आहे मठात, कीर्तन काय असते तुम्हाला माहिती आहे, जानाती म्हणजे जाणतो तो, आणि इच्छती म्हणजे इच्छा बी निर्माण होते, प्राप्त होते का? घरी राहून तुमचं इच्छा बी आहे, तुम्हाला माहिती बी आहे, घरात राहून इथं या ठिकाणी कार्यक्रमाला येत नसेल तर तुम्ही ऐकू शकता का? नाही. काय करावं लागते?
घर सोडावा लागते, घराचा बाहेर पडावा लागते. गाडी असलं तर गाडीवर यायचं किंवा चलत यायचं असलं तर चलत यायचं. इथं येऊन बसावं लागते, वेळाचा इंतजार करावा लागते, महाराजाचं प्रवचन कधी संपते म्हणून म्हणावं लागते. हा, हे सगळं इच्छा आहे. आमचं लेकराचा कार्यक्रम आहे, हे दररोज आपाचा कार्यक्रम भेटते असं म्हणून कधी कधी आपल्याला होऊ शकते. तर गुरु महाराजांचा सानिध्यात येणारा जो व्यक्ती एक आश्रय घेत राहत होता, एक दिवस दसरा दीपावली असा म्हटल्याप्रमाणे एक भारीचा सण होतं. हे माणूस बिलकुल कामचोर होतं, बिलकुल कामच करत नव्हते. सणाचा दिवस बायको विचार करत घरी आहे, काय विचार करू लागले, 4-5 लेकरं आहेत, आमच्या पतिदेव काहीतरी आणतील, साहित्य घेऊन येतील म्हणून वाट बघत राहिले. रात्री उद्या कार्यक्रमाचा दिवस, सकाळी उठून कामाला लागायचं, रात्री वाट पाहते, येऊ दे, येईल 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 असं म्हणून रात्री 10 वाजता आला. 10 वाजता आलं तर आला, कसं आलं म्हटलं, हातात काहीच नाही, रिकामा. बायको एवढा शिव्या दिली, तुझं वाट बघत बसलो, काहीतरी घेऊन येतोस म्हटलं, काहीच आणला नाही. काय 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 शिव्या देत होती, शिव्या देऊ नको मला, मग काय करूस, काय दिलेत मला, भयानक दुःखच तुला बांधून घेतल्यापासून हेच झाले म्हणून शिव्या देत होती. दिलं तर काय दिलं, 4-5 लेकरं दिलं तर दुसरं काय दिला तू म्हणली, माझ्या पदरामध्ये तेवढाच टाकून दिलास, दुसरं काहीच नाही ना. सुविधाचा विचार करणार आहे काय, व्यवस्थाचा विचार करणार आहे. आगाऊ बोलू नको बघ, तसं काय म्हटलं तरी मी मठाला निघून जातो म्हणला. कुठं? मलकापूर सारखा दूर होतो मठ बी, गावात नव्हतं मठ. मलकापूरचा गोष्ट बोलतो तुम्हाला, तेजारावचा नाव दुसऱ्याचं.
जातो म्हटलं, बिलकुल जा म्हटले, थांबू नको इथं, बिलकुल जा. घराच्या दरवाजात बाहेर टाकली आणि दरवाजा लावून टाकली. अरे उगाच सहज म्हटलं तर असं केली की का रात्री 10 वाजू लागले, आता जावं कुठं? तो परेशानी झाला. आता तिथं गेल्याशिवाय आम्हाला खायला मिळत नाही म्हणून तो काय केला, निघाला रात्री. पहिले असं होतं रस्ता भयानक खतरनाक, खड्डा होतं ना, मोठे मोठे खड्डा खड्डा. आता एकदम हायवे झाले, म्हणून सगळं कार्यक्रम करायचं व्यवस्थित चालू आहे. पुरा ब्रह्मांड फिरल्यासारखं फिरून आलो आज. लक्षात आलं का? इथून सकाळी सकाळी नरसी, नरसी ते नायगाव, नायगाव ते बिल्लोली, बिल्लोली ते बोधन, बोधन ते बिरकूर, बिरकूर ते बसापूर, बसापूर ते गन्नार, गन्नार ते कोटे ते कोडचेरी, कोडचेरी ते डोंगळी, डोंगळी ते एकलार, एकलार करून लिंबूर, लिंबूर करून तुमच्याजवळ आलो. रस्ता चांगला आहे म्हणून. रस्ता व्यवस्थित नसेल तर एवढा कार्यक्रम होत नव्हता. आणि ह्यांना फोन करू लागले, ए प्रवचन सोडा की लवकर, प्रवचन सोडा की लवकर, पुरसत नाही प्रवचन करा मला लेते. <laughs> आता कुठं एवढं परेशान. तर रात्र झाला होता, परेशानी आहे. तो विचार केला हळूहळू जावं, भयानक भूक तर लागले. हा, तो निघाला नरंगल. हा, नरंगल पहिले मधला रस्ता बी पुरं पॅक झाला होता, पाऊस पडून धिंगाणा, हे रोड न होते समजा. काय काही गाड्या रात्री असं गेले सगळं गाडी तिकडं पॅक असल्यामुळं, रोड बंद असल्या कारणानं. हेच हवे नांदेडच्या गाड्या सर्वे. असं तर काहीतरी गडबड झाला असेल. तर एक ट्रॅव्हल्स आपटा आपटी आपटा आपटी करत येऊ लागला होता. यांनी कुठं चालला होता? कुठं? मठाला निघाला होता. आणि एकदम खड्ड्यामध्ये बसचा टायर दन्न दिशी पडल्यामुळं उचलून आपटले ते. काय बस वरी एक मोठा ट्रंक होता, ट्रंक पेटी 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 खाली पडली.
आता बस निघून गेले तसंच. त्याने वाटलं पेटीमध्ये काय आहे ते बघू तुम्हाला. हे कुठं निघाला होता? हा, ते ध्यान ठेवा तुम्ही. पेटी खाली पडले, उघडून बघितलं, 55 तोळे सोनं. लग्नाला निघालेले बारात होतं ते, सगळं साहित्य भरलेले. त्या काळामध्ये फोन बी नको आणि कुठला नंबर बी नको, माझ्यासाठीच देव पाठवून दिला असेल म्हणून त्याला वाटलं. आता ते घेतलं ट्रंक. कुठं निघाला होता? निघाले कुठं आता? कुठं मठाला. ट्रंक उचललं, मलकापूरचं वाट, हळूहळू खुशी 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 आवरत नाही, वापिस चलो. रात्री 2 वाजले, हळू दरवाजा वाजला. कोण? बाईचा आवाज आले, मी आहे. मी म्हणजे कोण? उघडून तर बघ. <laughs> हा, दरवाजा काढून तर बघ, जास्त जोरात बोलू नको, तुझा मडा पडू दे, एवढा रात्र झाला तर वापस आलास का? <laughs> लई भारी भारी बोलतीत बाया. <laughs> महाराज तुम्हाला कसं माहित? <laughs> अनुभव. हळू दरवाजा उघडलं, फट्ट दिशी दरवाजे लावले. दरवाजा लावून मध्ये जाऊन सगळं दाखविले, भयानक खुश होऊन गेले. निघाला होतं कुठं, गेलं कुठं? बस. तसं इच्छती जानाती साधयती, इच्छा निर्माण होते, काहीतरी आडवा येते, तुम्हाला इकडं येऊ देत नाही, काहीतरी गडबड गोंधळ होणार आहे. तरी सुद्धा भाग्यशाली तुम्ही आहात, तुम्हाला इथंपर्यंत येण्याचा सद्बुद्धी भगवंत तुम्हाला कृपा केलेले आहे. आज छोटे छोटे लेकरांचा कार्यक्रम असल्यामुळं भरगच्च माता मंडळी या ठिकाणी तुम्ही भरून आलेले आहे. तर या लेकरांच्या कार्यक्रम सुद्धा डोळा भरून बघून आनंद तुम्ही मानून घ्या एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी सूचना भेटलेले लेकराचा कार्यक्रम आहे. तर असाच नित्य नियमाप्रमाणे भक्ती करण्याच्या शक्ती गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्ती हो. सांब जय नमः पार्वते.
बसवराज हरळयप्पा यांच्याकडून चांदीचे डोळे.
भीमराव गणपतराव शेंडगे.
भीमराव गणपतराव शेंडगे चांदीचे डोळे.
गजानन महादास सरके.
गजानन माधा सरके रावणगावकर यांच्याकडून चांदीचे डोळे. मातांचा आशीर्वाद त्यांना असो. आणि दर्शनाला कोणी न येता कार्यक्रमाला डायरेक्ट तिकडं जायचं. कार्यक्रम इथं आहे की तिकडे आहे? डायरेक्ट कार्यक्रमाला जावा. इथं दर्शनाला दर्शन घेत बसू नका. अर्धा घंटा वेळ टाकू नका तुम्ही तिथून.